नमस्कार, आरोग्य संजीवनी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. मित्रांनो, वेळोवेळी आम्ही तुमच्यासमोर नवीन अमरकंदाचे फायदे सांगत आलो आणि तुम्हाला आज आम्ही ओरिजिनल अमरकंद कुठला आहे आणि कुठला अमरकंद डुप्लिकेट आहे तर याची ओळख करून देणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, हा जो अमरकंद आहे हा ओरिजिनल राहतो. याला समोर असं लंब टोक राहते. याच्यात कुठल्याही कंदाला बघा तुम्ही, असं समोर लंब टोक राहते आणि हा चवीला गोड असतो, मधुर असतो. तर हा अमरकंद, या अमरकंदाचे जे फायदे आहेत ते मानपाट, कंबरदुखी, गुडघेदुखीवर, मणक्याच्या गॅपसाठी अचूक व रामबाण हा कंद पिढ्यानुपिढ्या ठरलेला आहे. हा कंद आमच्या आदिवासी क्षेत्रामध्ये हजारो वर्षापासून अनुभवाने बऱ्याचशा लोकांवर याचे अनुभव घेतले आहे. बऱ्याचशा लोकांना याचा फायदा झाला आहे. हजारो लोकांचे या अमरकंदामुळे ऑपरेशनसुद्धा मणक्याचे टळलेले आहेत. तर लिगामेंट घासले असतील गुडघ्याचे, गुडघेदुखी असेल, मानपाट कंबरदुखी असेल, त्याच्यासाठी एकदम रामबाण औषधी वनस्पती कंद म्हणून आहे. या कंदाचा सतत 3 महिने जर तुम्ही याला चिरा मारून हळद भरून जर याचं सेवन जर करता तर तुमचा थायरॉइड 3 महिन्यामध्ये संपूर्ण मुळासह नष्ट होतो. थायरॉइड कॅन्सर जरी असला तरी या कंदाने हा आजार बसतो. याचे आमच्याजवळ रिझल्टसुद्धा बरेचसे लोकांचे आलेले आहेत. तर मित्रांनो, ज्यांना मानपाट कंबरदुखी असेल, गुडघेदुखी असेल, अशा लोकांनी काय करायचं, हा एक अमरकंद घ्यायचा आणि याला किसायचा आणि 1 कप दूध 1 कप पाण्यामध्ये याला टाकून उकळायचं. 2 कपाचा 1 कप राहिला म्हणजे गाळून घ्यायचं. तर मित्रांनो, हे झाली आपल्याला अमरकंदाची ओळख. आणि मार्केटमध्ये जास्तीत जास्त कमी दर्जाचा व डुप्लिकेट की हा कंद कधीकधी हानिकारकसुद्धा ठरू शकतो. हा जो तुम्ही कंद पाहता याला अमरकंद म्हणतात. अमरकंदामध्ये 3 जाती असतात. हा जो अमरकंद आहे हा चवीला कडू आहे. दुधात जर टाकलं तर दूध नाचू शकते. शिवाय मित्रांनो, हा कंद मार्केटमध्ये बरेचसे लोकजण विकत आहेत, तर यापासून आपण सावधान राहावं. हा कंद आकाराने मोठा असतो आणि चवीला कडू असतो. तर या कंदाने गळासुद्धा धरल्या जाते आणि गळ्याचे रोगसुद्धा उद्भवू शकतात. बरेचसे लोक या कंदाचा उपयोग घेत आहेत, म्हणून वेळीच सावधान झालेले पुरलं म्हणून मी हा व्हिडिओ ग्राहकाच्या समक्ष ठेवत आहे की अमरकंद कुठूनही जरी तुम्ही घेतला तर तुम्ही ओरिजिनल अमरकंदच घ्या, डुप्लिकेट अमरकंदापासून सावध राहा.
कारण की जेणेकरून तुम्हाला कुठली हानी होणार नाही. हा आकाराला गोल असतो, चवीला कडू असतो आणि आकाराने मोठा असतो. आणि ओरिजिनल कंद हा आकाराने थोडा लहान असतो, याचं टोक असं लांबट असते आणि चवीला गोड असतो. तर मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. Thank you.